नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशी या पिकावरती पहिली फवारणी घेत आहोत. पहिली फवारणी घेताना आपल्याला कपाशी लागवड केल्यानंतर लगभग 20 ते 25 दिवसानंतर आपल्याला पहिली फवारणी ही घ्यावा लागत असते. अत्यंत कमी खर्चामध्ये आपल्याला ही फवारणी घ्यावं लागत असते, जेणेकरून आपल्या पिकावरती बोंडअळीसारखं किडांची प्रादुर्भाव होणार नाही. जास्तही महागाचं औषध न घेता आपल्याला एकदम स्वस्त दरामध्ये ही पहिली फवारणी करायची आहे. तर सर्वप्रथम ही आम्ही पहिली फवारणी ही विटा गोल्ड तुम्हाला दिसत असेल, हे प्रोडक्ट आपण पहिले फवारणीमध्ये 10 ग्रॅम एका टाकीला हे वापरलेलं आहे. आणि दुसरं जे प्रोडक्ट आहे मंत्रा FS, हे प्रोडक्ट 20 ग्रॅम हे आपण वापरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्ती खर्चामध्ये न जाता अत्यंत कमी खर्चामध्ये आपल्याला ही फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपली कपाशी बघा, थोडे थोडे आळी पडत आहे. हिला जवळपास 24 दिवस झालेले आहे. हिच्यावर 24 दिवसात आपण पहिली फवारणी घेतलेली आहे. तर अशाच प्रकारच्या शेती माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आत्ता Shetkari Mitra ह्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कुठून शेती करता. धन्यवाद.